बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खायेंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच, सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यानं विचारलं वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खाना मुकाट्यानं, का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. म्हणूनच महाराजांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला जहाजं बांधायचा कारखाना काढला, मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली आणि पुण्यामध्ये तोफा ओतायचा सगळ्यात मोठा कारखाना चालू केला. उद्योगशीलता आणि उद्यमशीलता हे महाराजांनी महाराष्ट्राला दिलेले दोन अलौकिक गुण आहेत. स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात रंगू लागली, पण या जहाजात एखाद्या अवजड तोफ ठेवली तर तोफेच्या ओझ्याने जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढं सुटला, दाब मागं पडला की जहाज पाण्यात बुडायचं. महाराजांनी एके दिवशी बघितलं आणि महाराजांना वाटलं काही केलं पाहिजे, आणि विचार करून महाराज कल्याणच्या कारखान्यात गेले, सगळ्या कामगारांना गोळा केलं, मी सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीनं पळणारं, किती ओझं ठेवलं तर न डचमळणारं, तोफेचा गोळा पुढं सुटला, दाब मागं पडला तरी पाण्यात न बुडणारं असं विलक्षण जहाज महाराजांनी तयार केलं. ज्या इंग्रजांकडनं जहाजं विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमेश्वरी जहाज. ही महाराजांची निर्मिती आहे, महाराजांची. 350 वर्षापूर्वी स्वराज्याची बनावटीची जहाजं जे इंग्रज विकत मागतात, काय कशामुळं झालंय? महाराजांकडे एक विलक्षण गुण आहे, जिज्ञासा. विलक्षण. दुर्दैवानं हल्लीच्या आमच्या पिढीत हा गुणच राहिला नाही. शिक्षक असतील इथं तर ते सांगतील, हल्ली पोरं वर्गात प्रश्न विचारत नाहीत. प्रश्न न विचारायची.